बदलापूर शहरात सहा वर्षांच्या चिमुकलीची अपहरणाची घटना घडली होती आणि हे अपहरण करताना त्या गुन्हेगारांनी जी रिक्षा वापरली ते रिक्षाचालक सध्या आपल्या सोबत आहेत. त्या रिक्षाचालकांच्या प्रसंगावधानतेमुळेच त्या आरोपीला शोधण्यात पोलिसांना यश आलं. नेमकं काय प्रकरण घडलं अधिक माहिती आपण त्या रिक्षाचालकांकडून जाणून घेणार आहोत. योगेशजी आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल, काय अ, घटना घडली होती?
मी दुपारी एक सव्वा एकच्या टायमात एम टी गाडी घेऊन बदलापूर गावात घरी चाललो होतो जेवणासाठी. तर एक एक इसमाने मला आवाज दिला आणि त्या म- म- त्याच्याबरोबर एक लहान मुलगी होती तीन चार वर्षाची. तर मी त्याला सांगितलं का मी येत नाही एक सीट घेऊन. तो मला बोलला का मी तुला डायरेक्ट रिक्षा करून पा पन्नास रुपये भाडा देतो, मला स्टेशनला सोड. तर सो मी बोललो ठीक आहे चालेल, बस बोललो. तर बस बोलल्यावर ती लहान मुलगी काय रिक्षात चढत न बसत नव्हती. तिने दोन वेळा त्याला बोलली ती का नाही नाही. त्याच्यावरनं मी त्याला विचारला का बाबा काय का बसत नाही, तर तो बोलतो का रिक्षात बसायला घाबरते. तर त्यांनी त्याच्या तिच्या हातात बिस्किट दिला आणि तिला रिक्षा सीटवर बसवली आणि त्यानंतर तोही बसला. तिथनं निघाला बदलापूर स्टेशनला त्याला उतरवला. तर अ, त्यांनी मा ती मुलगी त्या तेव्हा पण का रिक्षातनं उतरत नव्हती, त्यामुळं मला त्याच्यावर अजून संशय आला का हा चोर असू शकतो. त्यानंतर तो उतरून मला पैसे द्यायला गेला, तेव्हा मला तेव्हा ते बोलतो का तुम्ही कल्याणला सोडाल का मला, तुम्हाला पाहिजे तेवढा भाडा देतो. तर मी बोललो कल्याणला ट्रेन चालू आहे, ट्रेनला दुपारी गर्दी पण नसते, तेव्हा तू कल डायरेक्ट रिक्षा करतो म्हणजे काहीतरी अजून त्याच्यामुळं मला अजून त्याच्यावर संशय आला का हा चोरच आहे. त्यामुळं तर मी त्याला सांगितलं मी काय कल्याणला येत नाही. मला त्याच्यावर संशय आला म्हणून तेव्हा मी मोबाईल काढला खिशातनं, त्याचा फोटो काढला पटकन अ, पैसे काढताना आणि त्या लहान मुलीचा पण फोटो काढून ठेवला. बोललो जर कधी काय प्रॉब्लेम असेल तर आपण पोलिसांना हे देऊ शकतो. त्यानंतर मी दोन तीन मित्रांना सांगितलं का बोला असा झाला आहे, माझ्या मनात ते रा राहून गेलं का बा चोरीला गेलीच मुलगी तर काय करायचं. ते बोलतात आपण काय ते नंतर बघू बोलतात. त्यानंतर प्रशांत कदम म्हणून अ, माझे मित्र आहेत, त्यांनी दोन तासानंतर दत्तनगरी स्टँड आहे आमचा, त्यात अ, तिथं एक बातमी टाकली त्यांनी का लहान मुलगी रमेशवाडीतनं हरवलेली आहे. त्यानंतर तिथनं आम्ही अ, तो विषय चालू होता आमचा, त्यातनं निखिल सावंत, अ, सुजित सोनकर ना संजय टांगे आणि मी तिथनं रिक्षा घेऊन पोलिसांना भेटायला आलो रमेशवाडीत. तिथं आम्हाला थोरवे साहेब दिसले. थोरवे साहेबांना सांगितलं, साहेब साहेब बोललो मा असं असं झालं आहे. त्यावर माझ्याच रिक्षात ते गेले स्टेशनला, मला कल्याणला सोडायला सांगत होता, मी काय सोडलं नाही त्याला, पण मला त्याच्यावर संशय आल्यामुळं मी त्याचा लहान मुलीचा पण मोबाईल फोटो काढून ठेवला मोबाईलमध्ये आणि त्या अ, ज्याला मला चो- संशय आलता चोरावर त्याचा पण फोटो काढून ठेवला. बघा हा आम- असा असा इसम आहे तो. ते बोलतात ठीक आहे. त्यांनी माझ्याकडनं माहिती घेतली आणि मला त्यांनी जायला सांगितलं. तर आणि बोलले का तू डबल काय जर अ, म्हणजे तुझ्याकडनं माहिती पाहिजे असेल तुला आम्ही चौकीला बोलवून घेऊ.
त्या रिक्षाचालकांच्या हुशारमुळे ती मुलगी सापडण्यात कुठेतरी पोलिसांना यश आलं, परंतु सोशल मीडियाचा अतिशय उत्तम उपयोग काही रिक्षाचालकांनी केला. तुम्ही मेसेज सोशल मीडियावर टाकला होता, काय सांगाल?
हां, जर अ, रमेशवाडीतून जर मुलगी मला तिथे पोलीस आले चौकशीसाठी का अशी अशी मुलगी आहे, मला त्यांनी फोटो दाखवला मोबाईलमध्ये का बाबा अशी अशी मुलगी तुला संशयास्पद दिसली का इथे, तर दिसल्यास तर आमच्याशी कॉन्टॅक्ट कर किंवा आम्हाला सांग. तर अ, तसंच एक मला मुलगा बोलला होता का बाबा ह्याच्या गाडीत योगेश सोनकरच्या गाडीमध्ये अशी अशी मुलगी जाताना दिसलेली आहे.
सलाबशी.
तर अ, मी मेसेज टाकला ग्रुपला का बाबा असं अशी मुलगी गेलेली आहे. आमच्या रिक्षा युनियनच्या ग्रुपला एक टाकला आणि दत्तनगरी स्टँडच्या ग्रुपला, असे दोन ग्रुप आहेत आमचे. त्या दोन्ही ग्रुपला मेसेज टाकला का रमेशवाडीतून एक मुलगी हरवलेली आहे, जर कोणाच्या संपर्कात दिसल्यास, आढळल्यास तर या या नंबरवरती पोलिसांशी संपर्क साधावा, नाही तर प्रशांत कदमशी संपर्क साधावा. तर असं मेसेज मी ग्रुपला टाकलेला होता.
एकंदरीत अ, रिक्षा चालकांनी दा- दाखवलेल्या प्रसंगावतेमुळे पोलिसांना अ, हे मुलीचा शोध घेण्यास कुठेतरी यश आलं आणि मध्य प्रदेशवरून त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. या दोन्ही रिक्षा चालकांनी एखादी सोशल मीडियावर आवाहन नागरिकांना केलं होतं की मुलगी जी हरवली आहे तिला लवकरात लवकर शोधण्यासाठी प्रयत्न करा आणि अ, योगेश सोनकर या रिक्षा चालकांनी त्या आरोपीचे आणि त्या मुलीचे फोटो काढल्यामुळे पोलिसांना हा तपास करण्यात अगदी सोपा गेला आणि अ, मध्य प्रदेशवरून या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.